आपल्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये एकूण 16 डॉक्टरांची टीम आहे. त्याच्यात सर्वच प्रकारचे तज्ज्ञ आहेत.
मागे लय झालं.
खेड्यातला जर पेशंट आला तर या दवाखान्यात हा तज्ज्ञ नाही असं म्हणायचं काम नाही. खेड्यातून पेशंट आला तरी दुसऱ्या दवाखान्यात जाण्याचं काम नाही. तसेच तपासण्या वगैरे सर्व CT scan, X-ray, sonography, रक्ताच्या चाचण्या सगळ्याच असल्यामुळं पेशंटला कुठेही बाहेर जावं लागणार नाही. सर्व सुविधायुक्त आणि दुसऱ्या दवाखान्यापेक्षा काही जे त्रुटी असू शकतात त्या सगळ्या त्रुटी आम्ही या दवाखान्यामध्ये भरून काढलेल्या आहेत. त्याच्यामुळे एक परिपूर्ण असं आणि प्लॅनिंगनं केलेलं हॉस्पिटल आहे. आणि नांदेडमध्ये याच्यापेक्षा मोठे दवाखाने आहेत, परंतु एवढ्या प्लॅनिंगनं आणि त्रुटी विरहित असं हॉस्पिटल हे केलेलं आहे की जेणेकरून सर्व जनतेला, आणि आमचा उद्देश म्हणजे की एक माफक दरामध्ये हैदराबाद, मुंबईसारख्या सुविधा एक माफक दरामध्ये आणि न जास्त प्रवास करता त्यांना मिळाव्यात, हे उद्देश आहे. आजच्या कार्यक्रमाला माझे मेहुणे माननीय जयप्रकाश दांडेगावकर साहेब, त्याच्यानंतर माझे एक वर्गमित्र माननीय हेमंत भाऊ पाटील आणि बरेच मान्यवर चिखलीकरांचा लाभ झाला.
ना.
हां, म्हणजे आव्हान रुग्णांना आव्हान काय करणार हा की ज्यांना एखाद्या डॉक्टरला विचारूनच कोण्या दवाखान्यात जावं लागते, विचारावं लागते, तर ते न विचारता त्यांनी काही समस्या असली तर ते घेऊन आले तर त्यांना योग्य मार्गदर्शन, योग्य सल्ला आणि योग्य उपचार त्यांना गॅरंटेड होणार, हे आपण त्यांना सांगू शकतो.
काय काय?
हो, महात्मा ज्योतिबा फुले योजनेचा सुद्धा इथे लाभ मिळणार आहे.
वाहिलेली श्रद्धांजली म्हणून त्यांनी हे हॉस्पिटल उभारलं.
हे इस्पितळ उघडत आहे. असे संत तुकामाईच्या चरणी नतमस्तक होतो. वर्षाचा संघर्ष आहे आणि हा संघर्ष मी लहानपणापासून बघत आलेला आहे. त्यांचं माझं शिक्षण पहिल्या वर्गापासून तर सातवीपर्यंत आम्ही एकत्र शिकायला होतो. माझे वडीलही पुढे बसलेले आहेत, श्रीराम पाटील साहेब. माझे वडील आणि नानाराव काळे साहेब हे मित्र होते आणि अतिशय घरची परिस्थिती ही गरीब होती. म्हणजे मला वाटतं एखादा एकर जमीन असेल अशा पद्धतीची परिस्थिती होती. पुस्तकं नसायचे, एका ड्रेसवर ते शाळा शिकले. परंतु लहानपणापासनं अत्यंत अभ्यासू, कष्टाळू वृत्ती आणि यातून त्या काळामध्ये दांडेगावकर साहेब परभणी जिल्हा होता आणि परभणी जिल्ह्यामध्ये चौथीला ते स्कॉलरशिपमध्ये पहिले आले. मी दुसरा आलो. चिखलीकर साहेब, तेव्हापासून मी स्कॉलर आहे.
तर त्यानंतर सातवीला वडिलांची बदली तळणी इथं झाली. तळणीला मी त्यावेळेस नांदेड जिल्ह्यामध्ये स्कॉलरशिपला पहिला आलो. त्याच्यानंतर पतंगे साहेबाबरोबर हिंगोलीला शिकलो.
माझ्यावर काही काळ टीका झाल्या की मी बाहेरचा आहे. तसं हेमंत पाटलाचा प्रवास बाहेरचा म्हणून थोडासा उशिराचा आहे, पण तुमच्या आधी बाहेरून येऊन बसताना बांधलेले खूप लोक नांदेडमध्ये आहेत. आणि आजही मला आश्चर्य वाटतं.
उद्घाटन कार्यक्रमानिमित्त उपस्थित कॅबिनेट दर्जा असलेले आमदार हेमंत.